maharashtra सातत्यानं परकीय गुंतवणूक आकर्षित करण्यात अग्रेसर झालाय. राज्यामध्ये वार्षिक सरासरीच्या पंच्याण्णव टक्के एफ डी आय अवघ्या सहा महिन्यात झाल्यात असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. या आर्थिक वर्षात अवघ्या सहा महिन्यात एक लाख तेरा हजार दोनशे छत्तीस कोटी रुपये परकीय गुंतवणूक झाली आहे. गेल्या चार वर्षात सरासरी एक लाख एकोणीस हजार पाचशे छप्पन्न कोटी रुपये वार्षिक गुंतवणूक maharashtraत झाल्याची माहिती आहे. संपूर्ण वर्षभराच्या चौऱ्याण्णव पूर्णांक एकाहत्तर टक्के गुंतवणूक फक्त सहा महिन्यात आली आहे. ही आकडेवारी आपण बघूया. दोन हजार वीस एकवीस मध्ये एक लाख एकोणीस हजार सातशे चौतीस कोटींची गुंतवणूक होती. एकवीस बावीस मध्ये एक लाख चौदा हजार नऊशे चौसष्ट कोटींची परकीय गुंतवणूक झाली. बावीस तेवीस वर्षात एक लाख अठरा हजार चारशे बावीस कोटींची गुंतवणूक होती आणि दोन हजार तेवीस चोवीस वर्षात एक लाख पंचवीस हजार एकशे एक कोटींची गुंतवणूक झाली आणि दोन हजार चोवीसच्या सहा महिन्यात एक लाख तेरा हजार दोनशे छत्तीस कोटींची परकीय गुंतवणूक झाली.